काल माझ्या स्वप्नात माय मराठी आली काल माझ्या स्वप्नात माय मराठी आली दाखवली तिनं मला झोई तिची खाली काल माझ्या स्वप्नात माय मराठी आली दाखवली तिनं मला झोई तिची खाली मिहाव म्हणे मिर्झा करोडोची आई भीक मांगाची आली।, मांगा आली आज मायावर पायी मिहाव म्हणे मिर्झा करोडोची आई भीक मांगाची आली आज माहेवर पायी पोळ्याच्या बैलासारखी मी पहिले सजत होती साहित्याच्या तोरणात वाजत गाजत धजत होती आज मातर मले फेकून दिलं तयात इंग्रजी जाऊन बसली ज्याच्या त्याच्या गळ्यात एक तर मने मले महाद्या ताबा तर मग माही नड्डी धरून दाबा एक तर म्हणे मले महाद्या ताबा तर मग माही नड्डी धरून दाबा असं म्हणून मराठी पक्षासारखी फडफडली हृदय महा भरून आलं छातीमाही धडधडली खरंच म्हटलं मिर्झा आपण किती हाव बेमान जिथं खाल्लं तिथंच करून राहिलो घाण अरे मराठीची प्रतिभा ज्ञानेश्वरीत मावते ग्रामगीता गाता ही मराठीतच थांबावते मराठीनेच तुकड्याला तुकडोजी केले गाळगे के बाबा मराठीतच जन्म घेऊन गेले अमृतासह पैज जिंकते अशी मराठी बोली अभयाची उंची जिले समुद्राची खोली प्रत्येकाने अंतर हुंकारावर बोलावे आणि मराठी माणसाने मराठी माणसाशी मराठीतच बोलावे